भारत देशातील पहिल्या महिला शिक्षिका असणाऱ्या सावित्रीमाई फुले यांनी आपल्या शिकवणीतून समस्त महिलांना शिक्षणाची प्रेरणा दिली. त्यांनी आपले संपूर्ण जीवन महिला सक्षमीकरणासाठी अर्पण केले. अशा थोर समाज सुधारिका क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले यांची जयंती कर्जत तालुक्यातील आवळस येथील श्रावस्ती बुद्धविहारामध्ये मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाचे आयोजन भारतीय बौद्ध महासभा, बुद्धभूषण मित्र मंडळ आणि सावित्री महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले. यावेळी बालिकांनी सावित्रीमाई यांची वेशभूषा करून त्यांच्या जीवनावर आधारित भाषण आणि गायन केले. शिवाय या कार्यक्रमाला उपस्थित असणारे बुद्धभूषण मंडळाचे अध्यक्ष संतोष जाधव, भारतीय बौद्ध महासभा कर्जत शाखेच्या महिला संस्कार अध्यक्षा दीपाली जाधव, उपासिका दीपिका जाधव यांनी उपस्थितांना ज्ञानज्योती सावित्रीमाई फुले यांच्याविषयी अनमोल प्रबोधनपर प्रेरणादायी विचार व्यक्त करीत महिलांचे मनोबल वाढवण्यात आले. यावेळी या कार्यक्रमाला बुद्धभूषण मंडळाचे उपाध्यक्ष रवींद्र जाधव, बबन घोडके, बीड ग्रामपंचायत सदस्य प्रकाश जाधव, माजी श्रामणेर नामदेव जाधव, महादेव जाधव, दीपक जाधव, परशुराम घोडके, अरुण जाधव, सतीश वाघमारे तसेच विद्या जाधव, दर्शना जाधव, मीना जाधव, पूजा जाधव, रेश्मा जाधव, कल्पना जाधव, सतीश जाधव, दीपिका जाधव, धाया जाधव, सुनीता सोनावणे, विमल जाधव, हौसा जाधव, सुलोचना जाधव, मीना वाघमारे, सुजाता घोडके, संगीता जाधव, बेबी जाधव, अश्विनी जाधव, भारती जाधव, वैशाली जाधव, छाया जाधव आदी सर्व उपासक, उपासिका, बालमित्र मंडळ आणि महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, आवळस, कर्जत.